नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, 3 मिनिट सिरीज मध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. C Rajagopalachari यांच्यावरती आपण आज थोडक्यात माहिती करून घेणार आहोत. आपल्याला माहिती आहे की 1944 मध्ये राजाजी फॉर्म्युला जो भारत आणि पाकिस्तानच्या दरम्यान जे काही संबंध असतील ते बनवण्यासाठी, त्यामध्ये चांगले संबंध प्रस्थापित होण्यासाठी त्यांनी एक प्लॅन दिला होता, त्याला राजाजी फॉर्म्युला म्हणतो. ते राजाजी म्हणजेच आपले C Rajagopalachari. Rajaji national park सुद्धा आहे, कॉमेंट बॉक्समध्ये मला सांगा तो कोणत्या राज्यात आहे. C Rajagopalachari म्हणजेच भारताला 1947 मध्ये जे स्वातंत्र्य मिळालं त्यानंतर लॉर्ड माउंटबॅटन हे पहिले व्हाईसरॉय झाले, त्यानंतर ते रिटायर झाले आणि त्यानंतर जे पहिले भारतीय जे आहेत जे व्हाईसरॉय झालेले आहेत तर ते म्हणजे C Rajagopalachari. भारताचे शेवटचे व्हाईसरॉय म्हणून C Rajagopalachari यांच्यावरती परीक्षेमध्ये प्रश्न विचारला जाऊ शकतो. मित्रांनो, या ठिकाणी काही गोष्टी लक्षात ठेवा. जो 1954 ला पहिला bharatratna पुरस्कार 3 जणांना मिळाला, ज्यामध्ये राधाकृष्णन, त्यानंतर रमन आणि तिसरे होते C Rajagopalachari. तर हे पहिले असे व्यक्ती आहेत ज्यांना bharatratna पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेले आहे. मित्रांनो, त्यांना हा पुरस्कार कोणत्या संदर्भात दिला तर लक्षात ठेवा, जे काही मिसाईल आहेत किंवा अण्वस्त्रचा जो काही जास्तीत जास्त वापर आहे त्याला विरोध केल्यामुळे जागतिक शांततेसाठी त्यांना हा bharatratna पुरस्कार देण्यात आलेले आहे. यांची दुसरी ओळख या ठिकाणी लक्षात ठेवा, मँगो ऑफ सलेम असं सुद्धा म्हणून मित्रांनो त्यांची ओळख आहे. तर अशा पद्धतीने काही बेसिक मुद्दे जे आहेत तर ते आपल्याला माहिती पाहिजे. फ्री सेशन बघण्यासाठी Winsdom IAS चा ॲप डाउनलोड करा, वेबसाईटला लॉग इन करा, त्या ठिकाणी आमचे नंबर दिलेले आहेत त्यावरती मेसेज करा आणि तुमचा जो काही अभ्यास आहे त्यामध्ये कुठली अडचण येत असेल तर नक्कीच आमच्यापर्यंत पोहोचा. तर नवीन नवीन माहिती मिळवण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर जाता जाता लाईक करा. Thank you. Jai Hind, Jai Maharashtra.